नमस्कार मंडळी, अगदी लग्न समारंभामध्ये मिळते ना अगदी तशीच कुर्मा भाजी घरी कशी बनवायची ना ते बघतोय. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि चवीला खूप भारी लागते. गरमागरम पुरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते. त्यासाठी इथं मी 200 ग्रॅम पनीर घेतलं होतं, एक वाटीभर मटार घेतला होता, 2 वाटी फ्लावर, 2 मध्यम आकाराचे बटाटे, त्यानंतर अर्धी वाटी इथं मी फरसबी घेतली होती, अर्धी वाटी गाजर घेतलं होतं. ह्या सगळ्या भाज्यांना मध्यम कट करून घ्यायच्या, खूप बारीक नाही किंवा खूप मोठ्या नाही. कढईमध्ये ना 1 लिटर पाणी गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला ह्या भाज्या एक 50 ते 60% शिजवून घ्यायच्या. तोपर्यंत इथं वाटण तयार करायचं. त्यामध्ये मध्यम आकाराचे कांदा, त्यानंतर अर्धी वाटी ओला नारळ, लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. इथं अर्धा चमचा खसखस मी पाण्यामध्ये भिजत घातली होती, ती घातली. त्यानंतर कोथिंबीर घालायची, लागेल तसं पाणी घालून छान असं हे वाटण आपल्याला तयार करायचं. यामुळे या भाजीची चव खूप भारी येते. यामध्ये तुम्ही काजू मगजबीसुद्धा घालू शकता. आता हे साईडला ठेवूया. इथं भाज्यासुद्धा बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. ह्याच भाज्या तुम्ही थोड्याशा तेलावर सुद्धा फ्राय करून घेऊ शकता, पण आचारी पद्धतीने ज्यावेळेस ही भाजी बनवली जाते त्यावेळेस ह्या भाज्या अशाच पद्धतीने थोड्याशा वाफवून घेतल्या जातात. आता हा जो फ्रोझन मटार आहे हा मी घरीच तयार केला आहे. कसा तयार केला हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवर याची रेसिपी आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आता ह्या सगळ्या भाज्या पाण्यातून बाहेर काढायच्या. अशा पद्धतीने भाज्यांचा रंग बघू शकता, अतिशय फ्रेश कलर आहे या भाज्यांचा. आता मी इथं 2 ते 2.5 चमचे तेल घातलं आणि त्यामध्ये ना एक 5-6 काजूच्या पाकळ्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या. खूप जास्त डार्क रंगावर ह्या तळायच्या नाही, खूप जास्त डार्क केलं ना तर मग हे काजू कडवट लागतात, त्यामुळे हलक्या बदामी रंगावरती तळून घ्यायच्या. आता याच पद्धतीने पनीरसुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. हे बघा, पनीर जर ताजं आणि फ्रेश असेल ना तर ते तेलात तळताना अजिबात चिटकत नाही आणि तुटतसुद्धा नाही. आणि पनीर जर शिळं असलं ना तर ते भुसभुशीत होतं आणि भांड्यालासुद्धा खूप जास्त चिटकतं. पनीर फ्राय करत असताना गॅस हा मध्यम किंवा मोठा ठेवायचा, लहान गॅसवर पनीर तळायचं नाही, खूप ते ऑइली होतं आणि व्यवस्थित तळलंसुद्धा जात नाही, त्यामुळे हे सुद्धा लक्षात ठेवा. पनीर मी एक 3 ते 4 मिनिटांसाठी मोठ्या गॅसवर छान बदामी रंग येईपर्यंत तळून घेतलं होतं. तुम्ही बघू शकता पनीरसुद्धा मस्त असं हे फ्राय झालेलं आहे. आता हे सुद्धा काढून घेऊया. याचा अजिबात असा चुरा झाला नाही किंवा असं तुटलेलं सुद्धा नाही, व्यवस्थित आहे.
जो महाराष्ट्रीयन कुर्मा भाजी जी असते ना त्यामध्ये आचारी पनीर वापरत नाही, पण खूपदा आत्ता आता पनीरसुद्धा वापरायला लागले. तुम्हाला आवडत असेल तर पनीर वापरा, नाही वापरलं ना तरीसुद्धा चालणार आहे, पण पनीर घातल्यामुळे चव खूप जास्त वाढते. आता त्याच तेलामध्ये 2 ते 3 तेजपान घातलं, थोडंसं जिरं घातलं आणि एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. आता इथं तुम्ही एक बारीक चिरलेला कांदासुद्धा घालू शकता, पण आपण वाटणामध्ये कांदा घातला होता त्यामुळे इथं मी फोडणीला कांदा घातलेला नाही. आता तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आणि या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे वाटण परतायचं आहे. हे वाटण परतायला थोडासा वेळ लागतो, का तर आपण इथे जे साहित्य वापरलेलं आहे वाटणामध्ये ते सगळं म्हणजे कच्चं वाटण आहे, त्यामुळे वेळ लागतो. इथं मी लालबुंद पिकलेला टॅमॅटो असा मस्त बारीक चॉप करून घेतला आणि तो घातलेला आहे. इथं चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे टॅमॅटोसुद्धा छान असा शिजला जातो आणि आपला मसाला आहे ना तो सुद्धा व्यवस्थित परतायला मदत होते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता जोपर्यंत याचं पाणी सुकत नाही, मसाला व्यवस्थित फ्राय होत नाही तोपर्यंत याला परतायचं. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत एक 5 ते 6 मिनिटं झाले आहेत. आता इथं पावडर मसाले घालायचे. यामध्ये 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा इथं मी कांदा लसूण मसाला, त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर इथं मी आपलं जे लाल कश्मीरी लाल मिरची पावडर असतं ना ते घातलेलं आहे. तुम्ही जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये ना साठवणीतला काळा मसालासुद्धा घालू शकता. आता हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचं. तुमच्याकडे कोणताही मसाला नसेल, फक्त धना पावडर आणि किचन किंग मसाला साठवणीतलं तिखट जर घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. पण इथं मी गरम मसाला, धना पावडर, किचन किंग मसाला आणि त्यानंतर पनीर मसालासुद्धा यामध्ये मी थोडासा घातला होता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. आता इथं जे मी पाणी घातलं आहे ते नॉर्मल पाणी मी घातलेलं आहे. खूपदा मी भाज्यांमध्ये गरम पाणी घालते, पण आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे इथं मी नॉर्मल पाण्याचाच वापर केलेला आहे. हवं असेल तर तुम्ही पाणी गरम करून घालू शकता. आता जोपर्यंत या ग्रेव्हीला छान अशी खळखळून उकळी येत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं. एक 3 ते 4 मिनिटांमध्ये याला व्यवस्थित उकळी फुटते. हे बघा, आता या स्टेजला आपल्याला ह्या सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. मस्त याचा घमघमाट सुटलेला आहे. जर तुमच्याकडे छोटंसं काही फंक्शन किंवा बर्थडे वगैरे असेल तर अशा वेळेस तुम्ही अशी मिक्स व्हेज किंवा कुर्मा भाजी बनवू शकता. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. खूपदा ह्या भाजीमध्ये काय होतं ना, पाणी एकीकडे आणि भाज्या एकीकडे असा प्रकार होतो, पण जर या पद्धतीने जर बनवली ना तर भाज्यांचा रंगसुद्धा फ्रेश राहतो आणि भाजी खूप मस्त अशी लपथपीत तयार होते. तर भाज्या घातल्याच्या नंतर मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी फ्राय केलेलं पनीर आणि काजूसुद्धा इथे घातलेले आहेत. हे सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं.
याची तुम्ही ग्रेव्ही पाहू शकता, मस्त अशी दाटसर आहे, खूप पातळ किंवा खूपच घट्ट नाही आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटासाठी ना गॅस बारीक करून शिजवून घ्यायचे. भाज्या आपण 50% सुरुवातीला शिजवून घेतल्या होत्या आणि 50% आपण इथे मसाल्यामध्ये ह्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. संपूर्ण भाजी छान अशी एकजीव झाली. हे बघा की यावरती ना कस्तुरी मेथी घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त गरमागरम पुरीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा चपातीसोबत सुद्धा अप्रतिम लागते. मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर सांगा आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता. बरं, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकला पाहत असाल आणखी आपल्या पेजला फॉलो नसेल केलं तर जरूर फॉलो करा अशा सिंपल आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तर तुम्ही भाजीचा रंग बघू शकता, मस्त संपूर्ण घरात याचा घमघमाट सुटलेला आहे. चपातीसोबत ही भाजी खूप जास्त छान लागत होती. तुम्ही सुद्धा बनवा, खा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर सांगा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.